श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज विरचित आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग एक. शृण्वन्तु विश्वे अमृतस्य पुत्रा आये धामानी दिव्यानी तस्थुः. अविनाशी परमात्म्याच्या अमरपुत्रांनो, स्वयंप्रकाश आनंदधामाच्या नित्यनिवासियांनो, एकाग्र चित्ताने श्रवण करा. आनंदाध्येव खल्विमानि भूतानि जायन्ते, आनंदेन जातानि जीवन्ति, आनंदम प्रयन्त्यभिसंविशन्ति. खरोखर सर्व प्राणीजात एकमात्र आनंदापासूनच निर्माण होतात आणि उत्पन्न झालेले हे सर्व जीव आनंदाचा जो मूळ आधार आनंद, त्यामुळेच जीवन व्यतीत करतात. तसेच मनामध्ये त्याच आनंदाच्या प्राप्तीची एकमात्र इच्छा ठेवून त्या आनंदाकडे धाव घेऊन त्याच्यामध्येच विलीन होतात. तात्पर्य, अखिल दृश्य चराचराचे सत्यस्वरूप एक आनंदच आहे. को ह्येवान्यात् कः प्राण्यात् यदेष आकाश आनंदो न स्यात्. या आनंदाव्यतिरिक्त अन्य कशामुळे कोण जिवंत राहू शकेल? जर आसमंतात प्रकाशमान असा हा आनंद नसेल तर कोणी जगू शकेल काय? श्रुतीचा हा मूल प्रश्न आहे. कोणाचेही या आनंदाव्यतिरिक्त अन्य सत्यस्वरूप असू शकत नाही. या आनंदावेगळे प्राप्त करून घेण्यासारखे दुसरे काय असू शकते? जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.